महाराष्ट्र एक असं राज्य जिथे निवडणूक म्हणजे फक्त सरकार स्थापनेची प्रक्रिया नसते, तर ती देशाच्या राजकारणाची दिशा ठरवणारा संकेत ठरते. 2029ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रासाठी साधी निवडणूक नसून ती सत्ता, नेतृत्व आणि राजकीय विश्वासार्हतेची आत्तापर्यंतची सर्वात मोठी कसोटी ठरली आहे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात जेवढे चढउतार पाहायला मिळाले, तेवढे कदाचितच इतर कोणत्याही राज्यात पाहायला मिळाले असतील. सरकारे बदलली, आघाड्या तुटल्या, नवे राजकीय समीकरण तयार झाले आणि सत्तेची लढाई रस्त्यांपासून ते विधानसभेपर्यंत पोहोचली. त्यामुळेच 2029ची निवडणूक केवळ धोरणांवर नाही, तर स्थैर्य विरुद्ध अस्थैर्य, विश्वास विरुद्ध अविश्वास आणि नेतृत्वाच्या स्वीकारार्हतेवर लढली जात असल्याचं चित्र दिसत आहे. एका बाजूला सत्ताधारी आघाडी आहे, जी विकास, पायाभूत सुविधा, कायदा सुव्यवस्था आणि केंद्र सरकारसोबतचा समन्वय ही आपली सर्वात मोठी ताकद असल्याचं सांगत आहे. मुंबईपासून विदर्भ आणि मराठवाड्यापर्यंत सरकारचा दावा आहे की मोठे निर्णय आणि वेगवान विकास हाच जनतेसमोरचा त्यांचा खरा अजेंडा आहे. दुसऱ्या बाजूला विरोधक आहेत, जे सरकारमधील अंतर्गत मतभेद, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्या आणि सामाजिक असंतोष हे मुद्दे उचलून धरत सत्ता बदलाची जमीन तयार करण्यात व्यस्त आहेत. महाराष्ट्राला केवळ मजबूत सरकार नाही, तर विश्वासार्ह आणि स्थिर नेतृत्वाची गरज आहे, असा विरोधकांचा दावा आहे. महाराष्ट्राची निवडणूक यासाठीही विशेष महत्त्वाची आहे, कारण इथे मराठा आरक्षण, ओबीसी आणि दलितांचे राजकीय समीकरण, शहरी विरुद्ध ग्रामीण मतदान, शेतकरी प्रश्न, उद्योग व रोजगार, मुंबई महानगराचा प्रभाव आणि प्रादेशिक अस्मिता हे सर्व घटक मिळून निवडणुकीचे निकाल ठरवतात. त्यातच प्रत्येक जिल्ह्याची स्वतःची वेगळी राजकीय कथा आहे, जी संपूर्ण राज्याचं चित्र बदलू शकते. मग प्रश्न अगदी स्पष्ट आहे. महाराष्ट्रात सध्याची सत्ता आपली पकड कायम ठेवू शकेल का? विरोधक जनतेची नाराजी सत्ता बदलात रूपांतरित करू शकतील का? की 2029ची निवडणूक असा काही निकाल देईल जो सगळ्यांनाच आश्चर्यचकित करेल? याच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत जिल्ह्यानिहाय महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती, कुठे थेट लढत आहे, कुठे काट्याची टक्कर आहे आणि 2029च्या ताज्या ओपिनियन पोलमध्ये कोणत्या आघाडीचं पारडं जड दिसत आहे.
व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपणा सर्व प्रेक्षकांना एक छोटीशी विनंती आहे. कृपया कमेंटमध्ये जरूर सांगा की आपण कोणत्या पक्षाला पाठिंबा देता आणि आपल्या मते आपल्या आवडत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात. तसंच जय भवानी आणि भारत माता की जय लिहायला विसरू नका. सर्वप्रथम आपण नंदुरबारकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 4 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि हा जिल्हा आदिवासी बहुल भागासाठी ओळखला जातो. यावेळी इथला सामना मोठ्या प्रमाणावर एकतर्फी दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 3 जागांवर मजबूत आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA 1 जागेवर लढतीत टिकून आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी स्थितीत दिसत नाहीत. आदिवासी मतदान, सरकारी योजनांची पोहोच आणि स्थानिक संघटनात्मक पकड नंदुरबारमध्ये महायुतीच्या बाजूने जात असल्याचं चित्र आहे.
यानंतर आपण धुळ्याकडे वळतो, जिथे एकूण 5 विधानसभा मतदारसंघ आहेत. इथेही यावेळी सामना स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने झुकलेला दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 4 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA फक्त एक जागेपुरती मर्यादित राहते आहे. इतर पक्ष इथे विशेष प्रभाव पाडू शकलेले नाहीत. शहरी ग्रामीण समतोल, शेतकरी प्रश्न आणि संघटनेची मजबूती धुळ्यात महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसते. आता पुढे बुलढाणाकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 7 विधानसभा मतदारसंघ असून विदर्भाच्या राजकारणात या जिल्ह्याचं महत्त्वाचं स्थान आहे. इथेही यावेळी सामना जवळपास एकतर्फी दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 6 जागांवर जोरदार आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA केवळ एक जागेवरच सीमित राहते आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात विशेष प्रभाव दाखवू शकलेले नाहीत. शेतकरी वर्ग, ग्रामीण मतदान आणि सरकारकडे असलेला कल बुलढाण्यात स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने दिसून येतो. आता आपण वर्ध्याकडे येतो. या जिल्ह्यात एकूण 4 विधानसभा मतदारसंघ असून हा जिल्हा ऐतिहासिक आणि वैचारिक महत्त्वासाठी ओळखला जातो. इथली परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला चारही जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA आणि इतर पक्ष या जिल्ह्यात खातेही उघडू शकत नाहीत असं चित्र आहे. शहरी प्रभाव, संघटनात्मक ताकद आणि राजकीय स्थिरता वर्ध्यात महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसते.
आता आपण अकोल्याकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 5 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि विदर्भाच्या राजकारणात संतुलित लढतींसाठी अकोला ओळखला जातो. यावेळी इथला सामना खूपच रंजक दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 3 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA 2 जागांवर ठामपणे लढतीत आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. शहरी ग्रामीण मिश्रण, शेतकरी प्रश्न आणि स्थानिक नेतृत्व यामुळे अकोला हा चुरशीच्या लढतीचा जिल्हा ठरतो. यानंतर आपण वाशिमकडे वळतो, जिथे एकूण 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. इथे सामना तुलनेने स्पष्ट दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 2 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA फक्त एक जागेपुरती मर्यादित राहते आहे. इतर पक्ष इथे फारसा प्रभाव पाडू शकत नाहीत. ग्रामीण मतदान पद्धती आणि संघटनात्मक मजबूती वाशिममध्ये महायुतीच्या बाजूने जाताना दिसते. आता पुढे अमरावतीकडे जाऊया. या जिल्ह्यात एकूण 8 विधानसभा मतदारसंघ असून तो विदर्भातील एक मोठा राजकीय केंद्र मानला जातो. इथे यावेळी सामना जवळपास एकतर्फी दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 7 जागांवर जोरदार आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA केवळ एक जागेवर सीमित राहते आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात विशेष प्रभाव दाखवू शकलेले नाहीत. शहरी विस्तार, शेतकरी वर्ग आणि राजकीय स्थिरता अमरावतीमध्ये स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने दिसून येते. आता आपण गोंदियाकडे येतो, जिथे एकूण 4 विधानसभा मतदारसंघ आहेत. इथली परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला चारही जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA आणि इतर पक्ष या जिल्ह्यात खातेही उघडू शकत नाहीत असं चित्र आहे. सीमावर्ती भाग, स्थानिक संघटना आणि सरकारवरील विश्वास गोंदियामध्ये महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसतो.
यानंतर आपण भंडाऱ्याकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. इथे यावेळी सामना बऱ्यापैकी संतुलित दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला दोन जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए एक जागेवर लढतीत टिकून आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी स्थितीत दिसत नाहीत. ग्रामीण प्रश्न आणि स्थानिक राजकीय समीकरणांमुळे भंडारा हा चुरशीच्या लढतीचा जिल्हा ठरतो. आता पुढे यवतमाळकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण सात विधानसभा मतदारसंघ असून हा जिल्हा शेतकरी राजकारणासाठी ओळखला जातो. यावेळी इथला सामना महायुतीच्या बाजूने झुकलेला दिसतो आहे. सर्वेनुसार महायुतीला पाच जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए दोन जागांवर लढतीत आहे. इतर पक्ष इथे विशेष प्रभाव दाखवू शकलेले नाहीत. शेतकरी असंतोष, ग्रामीण मतदान आणि सरकारी योजनांचा प्रभाव यवतमाळमध्ये निकाल ठरवताना महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतो.
आता आपण परभणीकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण चार विधानसभा मतदारसंघ असून मराठवाड्याच्या राजकारणात परभणीची महत्त्वाची भूमिका आहे. यावेळी इथला सामना महायुतीच्या बाजूने झुकलेला दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला तीन जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए एक जागेवर लढतीत टिकून आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी स्थितीत दिसत नाहीत. शेतकरी प्रश्न, मराठा समीकरण आणि स्थानिक संघटनात्मक पकड परभणीत महायुतीला आघाडी मिळवून देताना दिसते. यानंतर आपण चंद्रपूरकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून तो उद्योग आणि पर्यावरणाशी संबंधित मुद्द्यांसाठी ओळखला जातो. यावेळी इथला सामना मोठ्या प्रमाणावर एकतर्फी दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला पाच जागांवर मजबूत आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए केवळ एक जागेपुरती मर्यादित राहते आहे. इतर पक्ष इथे विशेष प्रभाव दाखवू शकलेले नाहीत. शहरी मतदान, औद्योगिक क्षेत्र आणि सरकारकडे असलेला कल चंद्रपूरमध्ये महायुतीच्या बाजूने जाताना दिसतो. आता पुढे गडचिरोलीकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण तीन विधानसभा मतदारसंघ असून हा जिल्हा आदिवासी बहुल आणि सुरक्षेशी संबंधित मुद्द्यांसाठी ओळखला जातो. इथली परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला तिन्ही जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए आणि इतर पक्ष या जिल्ह्यात खातेही उघडू शकत नाहीत. विकास योजना, सुरक्षा आणि स्थानिक प्रशासनाचा प्रभाव गडचिरोलीत महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसतो. आता आपण नांदेडकडे येतो. या जिल्ह्यात एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ असून नांदेडला मराठवाड्याचं एक मोठं राजकीय केंद्र मानलं जातं. यावेळी इथला सामना महायुतीच्या बाजूने स्पष्टपणे झुकलेला दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला सात जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए दोन जागांवर लढतीत आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. शहरी ग्रामीण समतोल, स्थानिक नेतृत्व आणि संघटनेची मजबूती नांदेडमध्ये निकाल महायुतीच्या बाजूने नेताना दिसते. यानंतर आपण जालन्याकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. इथे सामना तुलनेने स्पष्ट दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला चार जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए फक्त एक जागेपुरती सीमित राहते आहे.
इतर पक्ष इथे विशेष प्रभाव टाकू शकलेले नाहीत. ग्रामीण मतदान, मराठा समीकरण आणि विकासाशी संबंधित मुद्दे जालन्यात महायुतीला आघाडी मिळवून देताना दिसतायत. आता पुढे बीडकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून बीड नेहमीच कडव्या राजकीय लढतींसाठी ओळखला जातो. यावेळीही इथला सामना चुरशीचा दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला चार जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए दोन जागांवर ठामपणे लढतीत आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी स्थितीत दिसत नाहीत. सामाजिक समीकरणं, स्थानिक राजकारण आणि नेतृत्वाची भूमिका बीडमधील लढत शेवटच्या क्षणापर्यंत रंगतदार ठेवताना दिसते.
आता आपण हिंगोलीकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण तीन विधानसभा मतदारसंघ असून मराठवाड्याच्या राजकारणात हिंगोलीला लहान पण महत्त्वाचा जिल्हा मानलं जातं. यावेळी इथला सामना पूर्णपणे एकतर्फी दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला तिन्हीच्या तिन्ही जागांवर स्पष्ट आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए आणि इतर पक्ष या जिल्ह्यात खातेही उघडू शकत नाहीत. स्थानिक नेतृत्व, संघटनात्मक पकड आणि ग्रामीण मतदान पद्धती हिंगोलीत स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने जाताना दिसते. यानंतर आपण संभाजीनगरकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघ असून तो मराठवाड्यातील सर्वात मोठा शहरी ऐतिहासिक केंद्र मानला जातो. यावेळी इथला सामना महायुतीच्या बाजूने झुकलेला दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 7 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए केवळ 3 जागांवर सीमित राहते आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. शहरी ग्रामीण समतोल, शेतकरी प्रश्न आणि धार्मिक पर्यटन क्षेत्राचा प्रभाव नाशिकमध्ये निकाल ठरवताना महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतो. आता आपण पुढे पालघरकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ असून हा जिल्हा आदिवासी बहुल भागासाठी ओळखला जातो. इथली परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला सर्व 6 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए आणि इतर पक्ष या जिल्ह्यात विशेष प्रभाव दाखवू शकलेले नाहीत. आदिवासी मतदान, सरकारी योजनांचा लाभ आणि संघटनात्मक मजबूती पालघरमध्ये महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसते. यानंतर आपण नाशिककडे वळतो. या जिल्ह्यात एकूण 15 विधानसभा मतदारसंघ असून उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात नाशिकला मोठं केंद्र मानलं जातं. यावेळी इथला सामना मोठ्या प्रमाणावर महायुतीच्या बाजूने झुकताना दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 12 जागांवर मजबूत आघाडी मिळताना दिसत आहे, तर एमव्हीए केवळ 3 जागांवर सीमित राहते आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. शहरी ग्रामीण समतोल, शेतकरी प्रश्न आणि धार्मिक पर्यटन क्षेत्राचा प्रभाव नाशिकमध्ये निकाल ठरवताना महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतो. आता आपण सिंधुदुर्गकडे येतो. या जिल्ह्यात एकूण 3 विधानसभा मतदारसंघ असून कोकण विभागाच्या राजकारणात सिंधुदुर्गची महत्त्वाची भूमिका आहे.
यावेळी इथला सामना पूर्णपणे एकतर्फी दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला तिन्ही जागांवर स्पष्ट आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA आणि इतर पक्ष या जिल्ह्यात खातेही उघडू शकत नाहीत. स्थानिक नेतृत्व, संघटनात्मक पकड आणि ग्रामीण मतदान पद्धती हिंगोलीत स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने जाताना दिसते. आणि आता पुढे रायगडकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 7 विधानसभा मतदारसंघ असून मुंबई महानगर क्षेत्रालगत असल्यामुळे रायगड अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. इथली परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला सातही जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA आणि इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी स्थितीत दिसत नाहीत. शहरी ग्रामीण समतोल, शेतकरी प्रश्न आणि धार्मिक पर्यटन क्षेत्राचा प्रभाव नाशिकमध्ये निकाल ठरवताना महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतो.
आता आपण ठाण्याकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 18 विधानसभा मतदारसंघ असून मुंबई महानगर क्षेत्राच्या राजकारणाचं ठाणे हे सर्वात मोठं केंद्र मानलं जातं. यावेळी इथला सामना पूर्णपणे एकतर्फी दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला सर्वच्या सर्व 18 जागांवर स्पष्ट आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA आणि इतर पक्ष या जिल्ह्यात खातेही उघडू शकत नाहीत. शहरी मतदार, पायाभूत सुविधांचा विकास आणि मजबूत संघटनात्मक रचना ठाण्यात महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसते. यानंतर आपण लातूरकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ असून मराठवाड्याच्या राजकारणात लातूरची महत्त्वाची भूमिका आहे. यावेळी इथला सामना संतुलित असला तरी महायुतीच्या बाजूनी झुकलेला दिसतो आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 4 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA 2 जागांवर लढतीत आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. सहकारी राजकारण, ग्रामीण मतदान आणि नेतृत्वाची स्वीकारार्हता लातूरमध्ये निकाल ठरवताना महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतात. आता आपण पुढे अहमदनगरकडे वळूया, जो आता अहिल्यानगर या नावाने ओळखला जातो. हा जिल्हा पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं केंद्र मानला जातो. यावेळी इथला सामना स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने झुकलेला दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 9 जागांवर मजबूत आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA केवळ 3 जागांवर सीमित राहते आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी स्थितीत दिसत नाहीत. सहकारी राजकारण, ग्रामीण प्रभाव आणि नेतृत्वाची स्वीकारार्हता अहिल्यानगरमध्ये महायुतीला आघाडी मिळवून देताना दिसते. यानंतर आपण धाराशिवकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण 4 विधानसभा मतदारसंघ आहेत. इथे सामना तुलनेने स्पष्ट दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 3 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA 1 जागेवर लढतीत टिकून आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात विशेष प्रभाव दाखवू शकलेले नाहीत. ग्रामीण राजकारण आणि सामाजिक समतोल धाराशिवमध्ये महायुतीच्या बाजूने कल निर्माण करताना दिसतो.
आता आपण सोलापूरकडे येतो. या जिल्ह्यात एकूण 11 विधानसभा मतदारसंघ असून शहरी ग्रामीण मिश्र राजकारणासाठी सोलापूर ओळखला जातो. यावेळी इथला सामना खूपच रंजक दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 8 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA 2 जागांवर लढतीत आहे, तर एक जागा इतर पक्षाच्या वाट्याला जाताना दिसते. दलित मतदान, औद्योगिक क्षेत्र आणि स्थानिक राजकीय समीकरणं सोलापूरला नेहमीच चुरशीच्या लढतीचा जिल्हा बनवतात. आणि आता पुढे साताऱ्याकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 8 विधानसभा मतदारसंघ असून पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात सातारा हा प्रतिष्ठेच्या लढतीसाठी ओळखला जातो. यावेळी इथला सामना महायुतीच्या बाजूने ठामपणे झुकलेला दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 7 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA केवळ एक जागेपुरती सीमित राहते आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी स्थितीत दिसत नाहीत. सहकारी राजकारण, ग्रामीण प्रभाव आणि नेतृत्वाची स्वीकारार्हता साताऱ्यात महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसते.
आता आपण जळगावकडे वळूया. या जिल्ह्यात एकूण 11 विधानसभा मतदारसंघ असून उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात जळगावचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. यावेळी इथला सामना पूर्णपणे एकतर्फी दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला सर्व 11 जागांवर स्पष्ट आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA आणि इतर पक्ष या जिल्ह्यात खातेही उघडू शकत नाहीत. ग्रामीण मतदान, शेतकरी वर्ग आणि मजबूत संघटनात्मक पकड जळगावमध्ये महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसते. यानंतर आपण रत्नागिरीकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण 5 विधानसभा मतदारसंघ असून कोकणच्या राजकारणात रत्नागिरीला महत्त्वाचं केंद्र मानलं जातं. इथली परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला पाचही जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे. इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. शहरी मतदार, पायाभूत सुविधा आणि नेतृत्वाचा प्रभाव रत्नागिरीमध्ये निकाल ठरवताना महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतो. यानंतर आपण कोल्हापूरकडे वळतो. या जिल्ह्यात एकूण 10 विधानसभा मतदारसंघ असून पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात प्रतिष्ठेच्या लढतीसाठी कोल्हापूर ओळखला जातो. यावेळीही इथला सामना चुरशीचा दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 6 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA केवळ 2 जागांवर लढतीत आहे. आणि आता पुढे पुण्याकडे वळल्या. या जिल्ह्यात एकूण 21 विधानसभा मतदारसंघ असून महाराष्ट्राच्या शैक्षणिक, IT आणि औद्योगिक राजकारणाचं सर्वात मोठं केंद्र म्हणून पुण्याची ओळख आहे. यावेळी इथला सामना मोठ्या प्रमाणावर महायुतीच्या बाजूने झुकताना दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 18 जागांवर मजबूत आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA केवळ 3 जागांवर सीमित राहते आहे.
इतर पक्ष या जिल्ह्यात प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. शहरी मतदार, पायाभूत सुविधा आणि नेतृत्वाचा प्रभाव पुण्यात महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसतात. आता आपण मुंबई शहराकडे वळूया. येथे एकूण 10 विधानसभा मतदारसंघ असून हा भाग महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात हाय प्रोफाईल केंद्र मानला जातो. यावेळी इथला सामना महायुतीच्या बाजूने ठामपणे झुकलेला दिसत आहे. ओपिनियन पोलनुसार महायुतीला 8 जागांवर आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA केवळ 2 जागांवर सीमित राहते आहे. इतर पक्ष इथे प्रभावी भूमिकेत दिसत नाहीत. शहरी मतदार, मध्यम वर्ग, पायाभूत सुविधा आणि कायदा सुव्यवस्थेसारखे मुद्दे मुंबई शहरात निकाल महायुतीच्या बाजूने नेताना दिसतायत. यानंतर आपण मुंबई उपनगरांकडे वळतो. येथे एकूण 26 विधानसभा मतदारसंघ असून निवडणुकीच्या दृष्टीने हा भाग महाराष्ट्रातील सर्वात निर्णायक मानला जातो. यावेळी इथला सामना मोठ्या प्रमाणावर एकतर्फी दिसत आहे. सर्वेनुसार महायुतीला 21 जागांवर मजबूत आघाडी मिळताना दिसत आहे, तर MVA 5 जागांवर लढतीत टिकून आहे. इतर पक्ष इथे विशेष प्रभाव दाखवू शकलेले नाहीत. मध्यमवर्गीय मतदान, झोपडपट्टी पुनर्विकास, वाहतूक आणि शहरी सुविधांचे मुद्दे मुंबई उपनगरांत महायुतीला निर्णायक आघाडी मिळवून देताना दिसतायत. आणि मित्रांनो, आता जर आपण संपूर्ण महाराष्ट्रातील 28 विधानसभा जागांच्या ताज्या ओपिनियन पोलकडे पाहिलं तर चित्र जवळपास स्पष्ट दिसतं. सर्वेनुसार महायुती यावेळी सुमारे 240 जागांसह अत्यंत मजबूत बहुमताकडे वाटचाल करताना दिसत आहे, तर MVAला साधारण 46 जागांवर समाधान मानावं लागत असल्याचं चित्र आहे. उर्वरित 2 जागा इतर पक्षांच्या वाट्याला जाताना दिसतायत. एकंदरीत पाहिलं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2029 ही केवळ सरकार स्थापनेची नाही, तर स्थैर्य विरुद्ध अस्थैर्य, आघाड्यांची मजबूती आणि नेतृत्वाची स्वीकारार्हता यावरचा जनादेश ठरताना दिसत आहे. बहुतेक जिल्ह्यांमध्ये महायुतीने स्पष्ट आघाडी घेतली आहे, तर MVA काही मोजक्या भागांतच लढतीत टिकून असल्याचं चित्र आहे. आता निर्णय पूर्णपणे जनतेच्या हातात आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की आपण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि आपल्या मते 2029मध्ये महाराष्ट्राच्या सत्तेची चावी कुणाच्या हातात जाणार आहे. जर तुम्हाला आमचं हे जिल्हानिहाय ओपिनियन पोल विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नव्या राज्यासह, नव्या आकडेवारीसह आणि नव्या राजकीय विश्लेषणासह. जय महाराष्ट्र, जय हिंद.